रेवदंडा बीच आणि त्याच्याच येथे चालणारा माशांचा लिलाव याबद्दलचा हा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर आम्ही निघालो आहोत आता अलिबाग बीचवरनं रेवदंडा बीचसाठी आणि रेवदंडा बीच येथे आम्ही आज कॅम्पिंग करणार आहोत. तर तत्पूर्वी हा रस्ता बघा किती सुंदर असा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला जी काही झाडी आहे ना, त्या झाडीमुळे इथे रस्त्यावरूनच गाडी चालवताना थंडी वाजत आहे आता. आणि खरोखरच हा रस्ता खूप सुंदर आहे. असा रस्ता तुम्हाला फक्त कोकणामध्ये बघायला भेटतो आणि या याच्यावरनं गाडी चालवणं म्हणजे खरंच स्वर्ग सुख आहे. खूप भारी वाटलं, कारण हा रस्ता जसा आहे ना की आजूबाजूला झाडी असल्याकारणाने काय वाटतोय यार. चला तर मग आपण आता पोचलो आहोत रेवदंडा जेटी येथे. येथे आता आम्ही सकाळी 7 वाजता पोचलो आहोत आणि अजूनही बोटी येत आहेत. पण आम्हाला जी काही माहिती भेटली ती जरा आम्हाला चुकीची भेटली, कारण आम्ही जेथे स्टे केला होता तिथे आम्ही विचारलं असता आम्हाला सांगितलं की 7 वाजल्यापासून येथे लिलाव चालू होतो. पण आम्ही इथे विचारणा केली तर आम्हाला समजलं की इथे 5:30 वाजल्यापासून लिलाव चालू होतो. तरी ठीक आहे, तरी पण अजूनही गर्दी बऱ्यापैकी आहे आणि स्थानिक मच्छीमार तसेच आपले पर्यटक पण इथे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. तर चला मग दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे बोटीमधून आता जी काही मच्छी आणली गेली आहे ना ती बाहेर काढण्याचं काम चालू आहे. आणि त्यांच्याजवळ एक असलेला प्लास्टिकमध्ये जो टफ आहे ना, याच्यावरनंच तुम्हाला या मच्छीची प्राईस ठरवली जाते. या टपावरती बोली लागतात की हा टप भरलेला असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बोली लावली जाते की 500 रुपयापासून असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल आणि तुम्हाला त्याच्यावरतीच तुमचं जे काही तुमची बोली असेल ती तुम्हाला करून इथून लिलावातनं तुम्हाला मच्छी घ्यायची असते. आता हे जे बाहेर तुम्हाला मच्छीवाले दिसत आहेत ना, ते त्यांनी इथूनच ही मच्छी विकत घेतली आहे आणि ते इथे बसले आहेत. ही मच्छी कुठली आहे ना ते जरा मला कमेंट करून सांगा, कारण ही मी फर्स्ट टाइम बघतोय. तसंच तुम्हाला इथे साफही करून देतात, पण इथे तुम्हाला थोडा जो काही रेट आहे ना तो जरा जास्त द्यावा लागतो, कारण यांनी त्या लिलावातनंच खरेदी केलेली असते, त्यामुळे ते त्यांचं मार्जिन पण लावत असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही जर का अशा जेटीच्या ठिकाणी जाणार असाल ना तर तुम्ही शक्यतो त्या लिलावातनं मच्छी घ्या. आणि जर तुम्हाला घरी साफ वगैरे करायचे नसेल तर त्यासाठी वेगळी माणसं तिथे बसलेली असतात, त्यांच्याकडून साफ करून मच्छी तुम्ही घेऊ शकता. त्यांचा किलोवर रेट असतो साफ करायचा, मग त्याप्रमाणे ते साफ करून देतात. तर आणि येथे तुम्ही जर मच्छी घेण्यासाठी जर येत असाल ना, तर तुम्हाला एक काळजी मात्र घ्यावी लागते. ज्यावेळी इथल्या स्थानिक महिला असतात, ज्या मच्छी या लिलावातनं घेऊन बाहेर नेऊन विकतात, त्या ज्यावेळी इथे लिलावात बोली लावतात त्यावेळी त्यांच्यामध्ये आपण बोली नाही लावायची, कारण तेथे भांडणं होण्याची शक्यता असते.
हे बघ इकडे तुझा.
म्हणून तुम्ही जो कोण लिलाव घेणारा असतो ना, त्याच्याजवळच जाऊन त्याला डायरेक्ट सांगायचं असतं की मी ती फाटी घेणार आहे म्हणून अगोदरच.
पापलेट विचारता काय खय बघलेलं होते
मग तो त्या तुम्हाला त्याची किंमत सांगतो आणि त्याच्यावरती तुम्ही मार्जिन करू शकता.
इकडे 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 ह्या साईडला ये.
तो तुम्हाला परवडणाऱ्या रेटमध्ये देतो. कारण इथे आम्ही घेतली एक सुरमई घेतली आम्ही, तर सुरमई ही 4 किलोची सुरमई आम्हाला पडली 1100 रुपयाला. तसेच आम्ही बांगड्यांची एक फाटी घेतली, तर त्यामध्ये होते 18 बांगडे आणि ते 18 बांगडे आम्हाला 350 रुपयाला पडले. तसंच आम्ही कोलंबी घेतली, तर कोलंबी 450 रुपयामध्ये आम्हाला टायगर कोलंबी 2.5 ते 3 किलो आली होती. आणि हे बघा, इथे लोक पूर्ण पिशव्या भरून भरून सगळी मच्छी घेऊन जात आहेत. आणि जर काही मोठा फंक्शन असेल किंवा कोण नातेवाईक तुमच्या घरी येणार असतील तर तुम्ही शक्यतो जेटीच्या ठिकाणी जाऊन जर मच्छी खरेदी केली तर तो तुम्हाला चांगल्यापैकी आणि कमी प्राईजमध्ये पडते आणि फ्रेश मच्छी आपल्याला भेटते. जर आपण तीच जर स्थानिक जे फिरायला येतात त्यांच्याजवळून जर खरेदी केली तर तेथे आपल्याला जास्त किंमत द्यावी लागते. तसेच इथे सुकी मच्छी पण तुम्हाला चांगल्या आणि चांगल्या क्वालिटीची आणि तसंच चांगल्या प्राईजमध्ये पण भेटते.
मोबाईल हे असतले.
फक्त तुम्ही इकडे येताना एक काळजी मात्र घ्यायची आहे, जर तुम्ही इथे फ्रेश मच्छी घेणार असाल तर तुम्ही येताना प्लॅस्टिकचा बॉक्स सोबत घेऊन येणं गरजेचं आहे.
हा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला यानंतरची जी सिरीज असेल ती कोकणातील असेल आणि त्यासाठी आमच्याशी नक्की जोडले जा. धन्यवाद.